बांधवांना आकाश मोटर्समधून नमस्कार. पाडव्यानिमित्त आपण DK चॅम्पियन आपण स्कीममध्ये ठेवला होता की तीन लाख पंधरा हजारामध्ये ट्रॅक्टर, रोटर आणि पाळी. आज आमचे त्याच्यामधलेच एक शेतकरी आहेत वडवणी तालुक्यातील कदम म्हणून, त्यांनी आज रामनवमीनिमित्त आज ट्रॅक्टर घेऊन जात आहेत. त्यांना आम्ही आज मोगडा देतोय. तर शेतकऱ्याची आम्ही दाखवतो की शेतकरी म्हणतात तो अवजार कसं असतं, तर दोन माणसं उचलणार नाहीत एवढं हेवी अवजार, मोगडा, पाळी आणि दोन पासा, त्याबरोबर ट्रॅक्टर आणि रोटावेटर. आणि DK चॅम्पियन सोळा सोळा H P field marshal engine, V S टीचा गिअरबॉक्स, वीस एच पीमध्ये गिअरबॉक्स आहे. आणि त्याचं मायलेज जर बघितलं तर एक लिटरमध्ये एक तास चालतो. आणि त्याबरोबर शेतकऱ्याची महाराष्ट्रामधून पूर्ण मागणी आहे. तरी आज आपण त्या शेतकऱ्यांशी थोडा संवाद साधूया. आज रामनवमीच्या त्यांना शुभेच्छा देऊया. शुभेच्छाबरोबर त्यांच्याकडून DK चॅम्पियन घेतल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन करूया. सर, आपलं नाव काय?
मी उमेश गंगाधर कदम, राहणार पिंपरखेड, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
हां, तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची अशीच भरभराटी हो बळीराजाची. आपण जो ट्रॅक्टर घेतला आहे तर याआधी तुम्ही कधीपासून चौकशी करीत होते, थोडंसं मनोगत सांगा.
अ, मी जवळपास अ, सहा महिन्यापासून अ, छोट्या ट्रॅक्टरची चौकशी करत होतो, पाहत होतो. पण एक वेळेस यूट्यूबला आपल्या आकाश मोटरचा व्हिडिओ पाहिला आणि प्रत्यक्ष आपल्याला भेट दिली. आपल्याकडून नंबर घेतले काही शेतकऱ्यांचे, शेतकऱ्यांनी जाऊन नंबर घेतले, डेमो पाहिला. डेमो पाहिल्यानंतर अ, चांगलं वाटलं. त्याची सर्व्हिस वगैरे चांगली आहे आणि विशेष म्हणजे आकाश मोटरचं आपली सर्व्हिस पण चांगली आहे. मार्गदर्शन वगैरे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित आहेत.
तरी कदम साहेबाला आपण त्यांनी आपल्याकडे ट्रॅक्टर तर घेतलेलाच आहे, त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केलेले आहे. तरी कदम साहेबाचे आपण शेतीमध्ये कुठल्या पिकात चालवणार आहेत तर हेही विचारून घेऊया. सर, आपण कुठल्या कुठल्या पिकं आहे आपल्याकडे आणि कुठलं कुठलं पीक घेतलं जातं?
अ, आपण हा ट्रॅक्टरचा वापर अ, कपाशीमध्ये आंतरपिकासाठी करणार आहोत. त्यानंतर अ, ऊसामध्ये रिव्हर्स फॉरवर्ड माती लावण्यासाठी, बांधणी करण्यासाठी, ऊस बांधणीसाठी त्याचा खूप महत्त्वाचा उपयोग होणार आहे. कारण हा रुंदी फक्त याची अडीच फूट आहे, त्यामुळे चार फुटामध्ये सरीमध्ये हा खूप इझिली चालणार आहे. त्यामुळं आंतरमशागतीसाठी हा खूप अ, उपयुक्त असा ट्रॅक्टर आहे. त्यामुळे आम्ही डेमो पाहून प्रत्यक्ष चौकशी करून हा घ्यायचा निर्णय घेतलेला आहे.
शेतकऱ्याच्या DK चॅम्पियन वरदान ठरत आहे आणि आपणच आज शेतकरी बांधवाशी चर्चा केलेली आहे. ते शेतकरी बांधव आपल्याला माहिती देत आहेत. धन्यवाद सर. तुम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्याकडे डेमो बघून आले, अंतर्गत मशागतीची तुम्ही माहिती घेतली, सहा महिन्यापासून आपण फार ठिकाणी बघून आलात. आज तुम्ही आकाश मोटरचे जे आम्ही कौतुकपद शेतकऱ्याला सेवा देत आहोत त्या सेवेचं फळ म्हणून आम्हाला आज मिळते. आम्हाला खूप अभिमान आहे की शेतकरी राजाची आम्ही सेवा करत आहोत. आज त्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे. तसेच तर महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्याला DK चॅम्पियन जर घ्यायचा असेल, आपल्या भागातील काही शेतकऱ्याचे नंबर पाहिजे असतील तर आमच्याशी संपर्क साधा. त्याचबरोबर DK चॅम्पियन कंपनीनं पंचवीस मार्च रोजी सर्क्युलर फिरवलं होतं की त्यांचे किमतीमध्ये थोडीफार वाढ झालेली आहे. तरी आता आम्ही कंपनीने वाढवल्यानंतर डीलर हा रेट वाढवूनच शेतकऱ्याला देणार आहे. तरी शेतकरी बांधवांना ते जे रेट आता नवीन रेट आता चालू होतील त्याचा आम्ही व्हिडिओ व्हायरल करू आणि आणि आम्ही आपल्याला पुढची जे ऑफर राहील आमची काही कंपनीनुसार तो आपल्याला देण्यात येईल. आणि आपल्याला जे काही महाराष्ट्रामधून कुठून शेतकरी बांधवांना DK चॅम्पियनची माहिती पाहिजे असेल तर Akash motor, Jalna road, Beed. Mobile number आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकाहत्तर एकावन्न एकावन्न. दुसरा नंबर आहे एक्क्याण्णव शेहेचाळीस चारशे शेहेचाळीस चारशे शेहेचाळीस. धन्यवाद.